जय महाराष्ट्र. आज आपण पाहत असाल, प्रभाग 8 असो किंवा 9 असो किंवा 10 असो, या कळंबोली शहरामध्ये गेले 30 वर्ष मी सेवा केलेली आहे. कुठलंही राजकारण, पक्षपात, जात भेद पंथ कुठलं न पाहता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या शहराची सेवा केली आहे. आणि आज आपण पाहता ह्या सेवेच्या माध्यमातून काहीतरी सरकारची जबाबदारी म्हणून, शासनाची जबाबदारी म्हणून शासकीय काही योजना या कळंबोलीकरांसाठी काय देण्यात येतील का हा प्रयत्न करून माननीय आमच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे कळंबोलीकरांची सेवा करण्याची संधी मला आज मिळालेली आहे. आणि ह्या संधीचं सोनं तर नक्कीच करणार, परंतु आपण पाहत असाल ह्या माझ्या कार्यकर्त्यांचा उत्साह, कुठल्याही कार्यकर्त्याला फोन केला नाहीये. जसं जसं कार्यकर्त्याला माहिती पडलं, सर्व हा जीवाभावाचा परिवार, सर्व सहकारी मित्र आज इथं मोठ्या संख्येने जमा झालेत. याचंच आपल्याला समजून जाईल. अजून एक तासानं आला तर आपल्या रस्त्यावरची जागा दिसणार, एवढा हा लोक प्रतिसाद मला भेटतोय. आणि त्याचा उत्तरदायित्व म्हणून येणाऱ्या कालखंडाबद्दल महानगरपालिकेच्या माध्यमातून ह्या गोरगरिबांची सेवा मी येणाऱ्या कालखंडामध्ये करणार आहे. मी आणि माझ्याबरोबर माझ्या भगिनी सायलीताई सरक यांनाही पक्षाने आज उमेदवारी दिलेली आहे आणि प्रचंड मला वाटतं प्रतिसाद या शहरामध्ये आम्हा दोघांना मिळतोय.
साहेब आगे बढ़ो.
प्रभागात ज्या समस्या आहेत, कशा प्रकारची समस्या निवारण करणार? प्रभागात ज्या समस्या आहेत त्या मूलभूत समस्यांकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, माझं सामाजिक कार्यकर्ता असताना मी फक्त या समस्या सोडवण्यासाठीच ह्या राजकारणाच्या माध्यमातून महानगरमध्ये पालिकेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या प्रयत्नाला यश हे जनता देणार आहे. यश आल्यानंतर या प्रभागामध्ये जी दुरावस्था आहे, गेल्या 8 वर्षामध्ये इथं शासनाच्या प्रतिनिधीमधून हे नगरसेवक काम करत होते, तर काही नगरसेवक वगळता काही लोकांना आम्ही प्रचाराला जातोय तर नगरसेवकाचं नाव सांगता येत नाही, अशी शोकांतिका या शहरामध्ये आहे. मी आपल्याला आश्वासित देतोय, आपल्याला शब्द देतोय की पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी काय करणार आहे सांगत नाहीये थोडक्यामध्ये, पण मी ह्या 5 वर्षा कालखंडामध्ये जे काम करणार आहे तर पुढच्या निवडणुकीला मला प्रचार करण्याला लागणार नाही, एवढं प्रचंड काम मी ह्या जनतेचं ह्या माध्यमातून करणार आहे.
महाविकास आघाडीच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांनी आपल्यावर टीका टिप्पणी केली, का आपण फक्त व्यावसायिक आहात, व्यवसायच करावा, इलेक्शनमध्ये येऊ नये.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आदेश आहे आम्हाला, आपण कुणाच्या टीका टिप्पणीला तोंड नाही द्यायचं आहे, आपण जनतेच्या कामातून त्यांना तोंड द्यायचं आहे. त्यामुळे कोण काय बोललं याला आमच्या झिरो किंमत आहे. आमचं प्रामाणिक मत आहे की जनतेने सेवा करायची संधी दिली तर 100% सेवा करावी, हा आमचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आम्हाला शब्द आहे.